नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं स्वादिष्ट रेसिपीज किचनमध्ये. आज मी बनवणार आहे मस्त असा खरपूस आणि जास्त सारण भरलेला आलू पराठा. आलू पराठा बनवताना बऱ्याचदा काय होते, आलूची स्टफिंग बाहेर येते, मग असं होऊ नये म्हणून मी काही टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या मस्त अशा आलू पराठ्याला. इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्येच आपल्याला 2 चमचे बेसन टाकून घ्यायचे. बेसन टाकल्यामुळे पराठ्याला मस्त कलर येतो आणि पराठे खरपूस असे होतात. आता इथेच आपल्याला मीठ टाकून घ्यायचे. मीठ हे नेहमीच्या चपातीच्या कणकीपेक्षा थोडंसं जास्त टाकायचे, जेणेकरून पराठा चवीला मस्त होतो. आता इथे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पराठ्यासाठी कणिक मळून घ्यायचे. कणिक मळताना आपल्या रोजच्या चपातीच्या कणकीपेक्षा थोडीशी सैल अशी मळायचे, म्हणजेच पुरणाच्या पोळीपेक्षा थोडीशी घट्टसर आणि रोजच्या चपातीच्या कणकीपेक्षा थोडीशी सैल अशी मध्यम कणिक मळून घ्यायची आपल्याला. मी इथे थोडीफार कणिक मळून घेतलेली आहे, म्हणजेच कणिक फक्त ओलवून घेतले. आता याला आपण 10-15 मिनिटं भिजत ठेवायला देऊया, तोपर्यंत आपण लागणारी स्टफिंग करून घेऊया पराठ्यांसाठी. त्यासाठी मी इथे 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहोत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार, म्हणजेच तुमचे मुलं कितपत तिखट खातात त्यानुसार घेऊ शकता. आता इथेच आपल्याला 2 अद्रकचे तुकडे टाकून घेतलेले आहेत आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात आणि हे आपल्याला चांगलं बारीक असं वाटून घ्यायचे. तुम्ही वाटल्यास हे मिक्सरलाही वाटून घेऊ शकता, पण मी खलबत्त्यामध्येच वाटून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करून घेऊ. इथे मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे उकडण्यासाठी तुम्ही कुकरच्या तळाला पाणी टाकून घ्यायचे आणि पाणी न टाकता डब्यामध्ये हे बटाटे उकडायला घालायचे, जेणेकरून बटाटे परफेक्ट असे पराठ्यांसाठी उकडले जातात. म्हणजेच आलूची स्टफिंग बनवताना जास्त ओलसर अशी होत नाही. आता इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे गरम करायला, तोपर्यंत आपण स्टफिंगसाठी लागणारा कांदा कट करून घेऊया. कांदा आता इथे बारीक असा कट करून झालेला आहे. इथेच मी थोडासा कढीपत्ता आणि थोडी कोथिंबीर घेते बारीक अशी कट करून. कढीपत्ताही टाकताना यामध्ये कट करूनच टाकायचा, जेणेकरून मुलं जेव्हा पराठा खातील त्यामधील कढीपत्ता काढून नाहीत खाणार. आता इकडे गॅसवरती कढई ठेवलेली गरम झालेली आहे, त्यामध्येच आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचे. आता तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडले की त्यामध्ये जो आपण वाटून घेतलेला मसाला म्हणजेच हिरवी मिरची अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आणि तीही तेलामध्ये 2 मिनिटं चांगली परतून घ्यायची. हिरवी मिरची तेलामध्ये थोडीफार परतली गेली की त्यामध्येच आपल्याला कट करून घेतलेला कढीपत्ता टाकून घ्यायचे. कढीपत्ताही थोडाफार तडतडला की मग इथेच आपल्याला बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने जर तुम्ही स्टफिंग बनवलात तर मग पराठा तुमचा फुटला जाणार नाही, कारण आपण कांदा तेलामध्ये थोडाफार परतून घेणार आहोत, जेणेकरून कांदा मऊ होतो आणि स्टफिंग फुटली जात नाही. सोबतच आपण बटाटेही चांगल्या प्रकारे उकडून घेतलेले आहेत. जर तुमचे बटाटे जास्त प्रमाणात उकडले गेले असतील तर त्याला अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवा. आता इथेच आपल्याला बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पाव चमचा हळद टाकून घ्यायची. इथे मी 1 चमचा धने पावडर टाकून घेतलेली होती. आता आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायचे आणि तेलामध्ये चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचे. पराठे चांगले मस्त चटपटीत आणि चविष्ट व्हावे यासाठी मी 1 चमचा चाट मसाला टाकून घेतलेला आहे. आता इथे हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये आणि उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे. बटाटे टाकताना अशा पद्धतीने हाताने मॅश करून टाकायचे. हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेते. आता इथेच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ हे तुम्ही बटाटा टाकण्याआधीच टाकून घ्या, जेणेकरून मसाल्यामध्ये व्यवस्थित मीठ उतरलं जातं. आता अशा पद्धतीने मॅशरनी आपल्याला बटाटा व्यवस्थित मऊसूत असा करून घ्यायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही बटाटा व्यवस्थित मॅश करून घेतला तर मग बटाट्याच्या फोडी राहत नाहीत आणि जेव्हा आपण पराठा लाटायला घेतो तेव्हा पराठा फुटला जात नाही. आता इथे माझा बटाटा व्यवस्थित मऊसूत असा करून झालेला होता. इथेच आपल्याला बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर टाकताना त्यामध्ये मोठ्या जाडसर अशा शिरा नसाव्यात. आता हे आपल्याला 2 मिनिटं झाकून ठेवायचे, म्हणजे जो मसाल्याचा फ्लेवर आहे व्यवस्थित बटाट्यामध्ये उतरलं जाईल. आता यातील काही सारण मी माझ्या मुलासाठी काढून घेणार आहे, कारण तो जास्त तिखट नाही खात आणि राहिलेल्या सारणामध्ये आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचे. इथे मी 2 छोटे चमचे लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि 2 मिनिटं झाकण ठेवून ह्याला वाफवून घ्यायचे. 2 मिनिटांनंतर ही स्टफिंग एका ताटामध्ये पसरवून थंड करून घ्यायचे. स्टफिंग थंड होत होती तोपर्यंत मी पराठ्यांसोबत खाण्यासाठी ही चटणी केलेली होती. आता ही साईडला ठेवून देऊया आणि आपण पराठे करायला घेऊया. पराठ्यासाठी जी आपण कणिक मळून ठेवलेली होती तिला आणखीन 4 मिनिटं चांगलं मळून मऊसूत असं करून घेतलेलं होतं. पराठे करण्यासाठी आपल्या नेहमीच्या चपातीपेक्षा जरासा छोटा उंडा घ्यायचा, म्हणजेच तुम्ही जेवढी स्टफिंग घेणार असाल त्यापेक्षा थोडासा छोटा उंडा घ्यायचे आणि अशा पद्धतीने गोल वाटी बनवून घ्यायची. वाटी बनवताना मध्यभागी थोडासा जाडसर ठेवायचे आणि साईडला पातळसर अशी गोल वाटी बनवून घ्यायची. आता इथे आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचे. स्टफिंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त भरू शकता, परंतु आलू पराठेची जेवढी तुम्ही जास्त स्टफिंग भराल तेवढेच पराठे मस्त गुबगुबीत आणि चविष्ट असे होतात. आता इथे जर तुमच्या हाताला थोडंफार बटाट्याचं स्टफिंग चिटकत असेल तर वरून थोडंसं पीठ टाकायचं आणि अशा पद्धतीने गोल गोल करून व्यवस्थित याच्या कडा जुळवून घ्यायच्या आहेत.
हे बघा, अशा पद्धतीने बोटाच्या मदतीने व्यवस्थित अशा कडा जुळवून घ्यायच्यात आणि राहिलेलं पीठ आपल्याला इथे काढून घ्यायचे. आता हा उंडा आपल्याला कोरड्या पिठामध्ये थोडासा घोळून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने याला दाबून घ्यायचे, जेणेकरून यामधील स्टफिंग कडेपर्यंत जाईल. आता इथे मी पराठा लाटून घेते. पराठा लाटताना केव्हाही एकदम मध्यभागातून कडेपर्यंत लाटून नाही घ्यायचं, कडाकडा आधी सुरुवातीला लाटून घ्यायचे आणि मग मध्यभागातून अशा पद्धतीने लाटून घ्यायचे, जेणेकरून सारण एकसारखं असं पराठ्यामध्ये पसरलं जाईल. जर तुम्ही मध्यभागातूनच डायरेक्ट कडेला नेलात तर मग कडा फुटल्या जातात पराठ्याच्या. हे बघा, अशा पद्धतीने जास्त मोठाही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम असा पराठा लाटून झालेला आहे. आता याला आपण शेकून घेऊया. पराठा वरच्या साईडने थोडाफार फुगला की मग याला पलटून घ्यायचे आणि तूप लावून दोन्ही साईडनी पराठा व्यवस्थित असा भाजून घ्यायचे. पराठा भाजण्यासाठी शक्यतो बटरचा किंवा तुपाचाच वापर करायचा, तेलाचा वापर करायचा नाही. जर तुम्ही तेलाचा वापर केला तर मग पराठे म्हणावे अशी टेस्टी होत नाही. लो फ्लेमवरती मस्त असा पराठा भाजून झालेला आहे, तोही मस्त टेस्टी आणि एकदम कडेपर्यंत सारण गेलेला. मग कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.